नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, भारतीय डाक विभागामध्ये भरती निघालेली होती आणि बारा तारखेपासून तिथं अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहेत. आता अवघे नऊ दिवस बाकी आहेत, म्हणजे येत्या पाच तारखेला शेवटची तारीख आहे. आणि यामध्ये तुम्ही अर्ज केला नसेल, दहावी उत्तीर्ण असाल, नव्वदच्या समोर तुम्हाला मार्क असतील तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. फीस फक्त शंभर रुपये आहेत आणि ते फक्त ओपनसाठी आहे, इतर महिलांसाठी नाही, एस टीसाठी नाही, ओ बी सीसाठी नाही किंवा एस सीसाठी नाही, फक्त ओपनसाठी तिथेच ती शंभर रुपये फीस ठेवण्यात आलेली आहे. बाकींच्यासाठी फीस पण नाही आहे मित्रांनो. तुम्ही जर येत असाल, दहावीला मार्क चांगले असतील तर तुम्ही अर्ज यामध्ये करू शकता. आणि मित्रांनो, ओपनमध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला जे आहे पंच्याण्णवच्या पुढे मार्क असतील तर तुम्ही इथं अर्ज करा, अन्यथा तुम्हाला अर्ज करण्याची गरज नाही आहे. तुम्हाला यामध्ये कोणतेही प्राधान्य देण्यात येणार नाही आहे. S T, O B C, S सीसाठी यामध्ये आणि ई डब्ल्यू एससाठी इथं प्राधान्य देण्यात येणार आहे, ते नव्वदच्या समोर मार्क असल्यानंतर. आणि ओपनसाठी असाल तर तुम्हाला पंच्याण्णवच्या समोरच मार्क असतील तर तुम्ही इथं लागू शकतात कदाचित. तुम्हाला मित्रांनो आता अर्ज कसा करायचा आहे, येथे नऊ दिवस इथं बाकी आहेत, त्याकरता अर्ज केला नसेल, तुम्हाला मार्क चांगले असतील तर तुम्ही अर्ज करून घ्या. अर्ज कसा करायचा आहे ते तुमच्या मोबाईलवर पण तुम्ही अर्ज करू शकता किंवा तुमच्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन अर्ज करू शकता, तुम्हाला जर जमत नसेल तर. मित्रांनो, तर चला व्हिडिओ सुरू करूया. अर्ज कसा करायचा आहे, जागा किती आहेत, वयाची अट काय आहे, तर वयाची अट जी आहे अठरा ते तुम्हाला चाळीस वर्षापर्यंत तुम्ही इथं अर्ज करू शकणार आहात. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरू करूया आणि अर्ज कसा करायचा आहे ते इथं आपण लाईव्ह बघू. तर मित्रांनो पहा, वेबसाईटवर आल्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होणार आहे, भारतीय डाक सेवा जनसेवा. तर तुम्हाला आपल्या पुढे अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. तुम्हाला आता इथं अप्लाय करण्या अगोदर तुम्हाला जे महत्त्वपूर्ण आहे ते डॉक्युमेंट कोणते ठेवायचे आहे तुमच्याजवळ, तर यामध्ये तुम्हाला एक मोबाईल नंबर इथं जवळ ठेवणे आवश्यक आहे. ईमेल I D एक जवळच पाहिजे आपल्याला, त्यावर ओ टी पी येणार आहे. दहावीचं मार्कशीट लागणार आहे, पासपोर्ट साईज फोटो एक तुम्हाला कंप्रेस करून ठेवायचा आहे. नंतर एक सिग्नेचर एक लागणार आहे, सिग्नेचर इथं कंप्रेस करून ठेवायचे आहे. नंतर ई डब्ल्यू एस असेल तर, नसेल तर तुम्हाला चा तेही चालणार आहे. नंतर आधार कार्ड एक लागणार आहे. आणि मित्रांनो एवढे डॉक्युमेंट जर तुमच्याजवळ असेल तर तुम्हाला इथं डायरेक्ट अप्लाय करता येणार आहे. तर वेबसाईट तुमच्यासमोर ओपन केलेली आहे. त्यावर तुम्हाला कंप्रेस करायचं असेल, दहा जे फोटो कंप्रेस करायचा असेल पन्नास के बीच्या आत करायचा आहे आपल्याला जे पी जी फॉर्मॅटमध्ये. सिग्नेचर कंप्रेस करायचं आहे वीस के बी अग मध्ये, तर तुम्हाला त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही सिम्पली हे करू शकता. आणि इथं अशी वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा काय बघायचं इथं जे आहे तुमच्या जिल्ह्यामध्ये तुमच्या राज्यामध्ये किती जागा निघालेल्या आहेत. तर इथं महाराष्ट्र माझं सिलेक्ट करतो, आपलं जे कोणतं आहे ते सिलेक्ट करून घ्यायचे. मराठी म्हणजेच जे आहे महाराष्ट्रामधूनच आपण हा व्हिडिओ बघत असणार आहात. तर मी महाराष्ट्र सिलेक्ट केले. तर आता इथं आपल्याला आपला जिल्हा म्हणजे सर्कल निवडायचं आहे. तर मी माझं सर्कल म्हणजे जिल्हा इथं डिव्हिजन निवडून घेतो. सिलेक्ट डिव्हिजन खाली ऑप्शन दिसतंय, त्यावर क्लिक करायचं आहे आणि आपलं जे आहे जिल्हा इथं निवडून घ्यायचं आहे. तर मी माझा जिल्हा निवडतो आणि यामध्ये जागा किती आहे तुम्हाला कसं बघायचं ते दाखवतो. व्ह्यू पोस्टवर क्लिक करायचं आहे. तर पुढचं पेज ओपन झालेलं आहे. पहा, इथं परभणी डिव्हिजनमध्ये औरंग जे आहे गावाचं नाव इथं पोस्ट ऑफिस जे कोणते आहे तिथं कुठं कुठं जागा निघालेली आहे ती इथं दाखवण्यात आलेलं आहे. जे आहे बघून घ्या. हे आता माझ्या जवळच्या जागा आहेत, तुम्हाला तुमच्या जवळच्या ओपन केल्यानंतर तुम्हाला तिथं तुमच्या गावाचे नाव ते आठवण होईल मित्रांनो, कारण ही माझे ओपन केल्यानंतर तुम्हाला यामधलं काही समजणार नाही. अशा प्रकारे तुम्ही पोस्ट बघून घ्या कुठं कुठं कोणत्या जागा आहेत. तर पहा या ज्या ऑफिसमध्ये आहे तर ओबीसीसाठी जागा आहे, यू आर म्हणजे ओपनमध्ये ई डब्ल्यू एस आहे, ओबीसी आहे, यू आर आहे. तर तुम्हाला हे जागा बघून घ्यायच्यात कोणासाठी जागा आहे. तर बघितल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, परत एकदा होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर तुम्हाला वरती स्क्रॉल करायचं आहे आणि आता आपल्याला इथं जे आहे तीन स्टेप पूर्ण करायचे आहेत. तर इथं पहा, पहिली स्टेप आहे रजिस्ट्रेशन, दुसरी स्टेप आहे ऑनलाईन अप्लाय करायचं आहे आणि तिसरी स्टेप आहे जी पेमेंट इथं आपल्याला करून घ्यायचं आहे. तर इथं अर्ज करण्यासाठी आपल्याला तारीख जी सुरुवातीची तारीख दिली आहे पंधरा सात दोन हजार चोवीस दिली आहे आणि जी आहे शेवटची तारीख आहे पाच आठ दोन हजार चोवीस आहे. म्हणजे अवघे नऊ दिवस इथं बाकी आहेत अर्ज करण्यासाठी. आणि मित्रांनो तुम्हाला याच कालावधीत अर्ज करायचा आहे, एक ते दोन दिवस अगोदर अर्ज करून घ्या. ओपन झाले तर आता आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. इथं पहा खालती स्टेज वन रजिस्ट्रेशन यावर क्लिक करायचे आणि रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज आपल्या पुढे ओपन झालेलं आहे. तर इथं इंटर मोबाईल नंबर, तर आपला दहा अंकी मोबाईल नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकून घेतो. मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला ईमेल I D एक टाकून घ्यायची आहे. ईमेल I D आपल्याला इथं टाकणं अनिवार्यच आहे. त्यावर एक आपल्याला ओ टी पी येणार आहे. ईमेल I D टाकल्यानंतर इथं आपल्याला जे आहे ॲप्लिकेंट्स नेम असं सेकंडरी पा स्कूल पास सर्टिफिकेट, तर इथं आपल्याला जसं दहावीच्या मार्कशीटवर नाव आहे आपलं तशाला तसं इथं टाकून घ्यायचं आहे. फर्स्ट मध्ये आपलं जे आहे सरनेम असतं, नंतर आपलं नाव असतं, नंतर शेवटला वडिलाचं नाव असतं. तशाला तसं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आधार कार्डवर जसं आहे तसं इथं टाकायचं नाही आहे. अशा प्रकारे पहा जे आहे सरनेम फर्स्ट, सेकंड जे आहे आपलं स्वतःचं नाव येणार आहे आणि थर्ड येणार आहे ते आपल्या वडिलाचं नाव. आणि इथं पहा फादर्स मदर्स नेम असं सेकंडरी पास सर्टिफिकेट, म्हणजे आता आपलं जे आहे दहावीच्या मार्कशीटवर तुमच्या आईचं असेल किंवा वडिलाचं असेल तशाला तसं नाव इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. नाव टाकल्यानंतर मित्रांनो आपल्याला डेट ऑफ बर्थ आपली निवडून घ्यायची आहे. तर मी तर माझी डेट ऑफ बर्थ इथं निवडून घेतो. तशाला तशी आपल्या आधार कार्डवर जशी डेट ऑफ बर्थ आहे तशाला तशी डेट ऑफ बर्थ आपल्याला इथं टाकून घ्यायची आहे. तर डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर पहा खालती जे ऑप्शन आहे जेंडर आपल्याला निवडून घ्यायचे, मेल फिमेल ट्रान्सजेंडर जे आहे मी इथं मेल आहे, मेल सिलेक्ट केलेला आहे. कम्युनिटी इथं आपल्याला निवडून घ्यायची आहे. तर इथं पहा यू आर आहे, यू आर डब्ल्यू एस आहे, ई डब्ल्यू एस आहे, ओ बी सी आहे, एस सी आहे, एस टी आहे. यू आर म्हणजे ओपन, ओपनमध्ये मी सिलेक्ट करतो, माझं ओपनच आहे. Year of passing secondary school म्हणजे तुम्ही दहावीला कधी पास झाला आहात तर तुमच्या मार्कशीटवर पहा, वरती परीक्षेचा महिना व वर्ष हे आपल्याला ऑप्शन दिस दिसतंय, तर त्यावर तुम्हाला ते बघायचं कोणतं आहे. तर मी इथं दोन हजार सतराला उत्तीर्ण झालो होतो दहावी, तर तिथं ते सिलेक्ट करून घेतो. आपलं पासिंग इयर तिथं बघून घ्या, तरच इथं आपल्याला टाकायचं आहे. परत आता इथं शेवटला काय आहे, कॅप्चा टाकायचा. कॅप्चा टाक टाकण्या अगोदर मी काय करतो, जे मोबाईल नंबर व्हॅलिडेट करायचा आहे, व्हॅलिडेट मोबाईल नंबर यावर आपल्याला क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर लोड होईल आणि जो आपण ओके करा वरती जो आपण मोबाईल नंबर दिला ओ टी पी जाईल. ओ टी पी थोडं वेगळ्या प्रकारचं जाणार आहे, तर तुम्हाला तो इथं टाकून जे आहे एरर येत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तो कॉपी करायचा आहे आणि पेस्ट करून इथं टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं टाकून घेतो. ओ टी पी टाकलेला आहे आणि सबमिट ओ टी पीवर क्लिक करतो. तर ओके केलं तर व्हॅलिडेट सक्सेसफुली झालेला आहे मोबाईल नंबर. आता email I D validate email I D यावर क्लिक करतो आणि ओके करतो. ओके केल्यानंतर ईमेल I D जे आहे जाणार आहे ओ टी पी, ते ओ टी पी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. तर ईमेल I D open करायची मित्रांनो आपल्याला. आता वरतून जसा येतो मोबाईलचा तसा ईमेल I डीला येणार नाही, त्याकरता ईमेल I D आपल्याला ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर पहा, ओपन केल्यानंतर आपल्याजवळ रिक्वायरमेंट जे आहे ईमेलचं ऑप्शन आलेलं आहे, तर त्यामध्ये जे जसाल तसा ओ टी पी आलेला आहे तशाला तसा ओ टी पी टाकून घ्या, अन्यथा इथं एरर येत आहे. एरर आल्यानंतर आपण म्हणता की ईमेल जे आहे बरोबर नाही ओ टी पी, परत एकदा सेंड करायचं ऑप्शन नाही आहे. तर जसाल तसा ओ टी पी टाकल्यानंतर ईमेल व्हॅलिडेट सक्सेसफुली झालेला आहे. तर आपली माहिती जी आहे ईमेल टाकला आहे, मोबाईल नंबर टाकलेला आहे, जे आहे सर्टिफिकेट नाव जशाल तसं टाकून घेतलेलं आहे, आईचं नाव टाकलेलं आहे, जे आपण जन्मतारीख टाकलेली आहे, जे आहे जेनर आपण इथं टाकून घेतलेलं आहे, जे कॅटेगरी आहे आपली ती पण निवडून निवडली आहे इथं कास्ट कॅटेगरी. नंतर इथं सिलेक्ट सर्कल पण इथं आपल्याला निवडायचं राहिलेलं आहे, सॉरी इथं. तर आपल्या इथं तुमचं कोणतं सर्कल आहे ते निवडून घ्या. माझं महाराष्ट्र आहे, महाराष्ट्र निवडल्यानंतर इथं इयर ऑफ पासिंग आपण ते पण सिलेक्ट केलेलं आहे आणि इथं आपल्याला जशाला तसा कॅप्चा इथं टाकून घ्यायचा आहे. स्मॉल असेल स्मॉल, कॅपिटल असेल कॅपिटल टाकून घ्या. टाकल्यानंतर इथं आपल्याला खालती पहा, वरती स्क्रॉल करा आणि सबमिट ऑप्शन आपल्याला दिसतंय, तर यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा पुढचं पेज आपल्या पुढे ओपन होणार आहे. First stage of registration is complete, please continue filling the detail of registration for registration. आपल्याला इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. ओकेवर क्लिक केल्यानंतर आता काय करायचं, आपल्या पुढे पुढची स्टेप ओपन होणार आहे. तर पहा पुढची स्टेप ओपन झाली तर आपल्याला वरती स्क्रॉल करायचं आहे आणि दुसरी स्टेप इथं आपल्याला फिल करायची आहे. तर इथं आपल्याला काय करायचं आहे, please continue filling your detail. तर आपल्याला इथं जे आहे आपला आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. मी आधार नंबर टाकून घेतो.
आधार नंबर टाकल्यानंतर इथं are your person with disability म्हणजे तुम्ही अपंग आहात का, असाल तर येस करा आणि तुम्ही कशामध्ये अपंग आहात ते इथं तुम्हाला कॅटेगरी निवडून घ्यायची. तर मी इथं अपंग नाही आहे तर इथं नो करून घेतो. इथं खाली पहा select P W D sub category, ते पण इथं आपल्याला निवडायची गरज नाही, आपण इथं वरती डिसेबिलिटी नो केलेलं आहे. आणि इथं पहा आता काय विचारते मित्रांनो, इथं विचारते लँग्वेज इन सेकंडरी स्कूल, तुम्ही दहावीमध्ये कोणकोणत्या लँग्वेज तुम्ही इथं घेतल्या होत्या, तर ते लँग्वेज तुम्हाला काय करायचं, तुमचं दहावीचं सर्टिफिकेट ओपन करायचे. ओपन केल्यानंतर तिथं तुम्हाला म्हणजे तुम्हाला कळेल इथं माझी मराठी एक आहे तर मराठी मी इथं सिलेक्ट करतो. सिलेक्ट ऑप्शनवर क्लिक करायचे आणि इथं मी मराठी एक सिलेक्ट करतो. माझी मराठी घेतली होती, मी इंग्लिश घेतली होती आणि हिंदी घेतली होती. मराठी, हिंदी, इंग्लिश जे आहे भाषा तुम्हाला तुमच्या इतर कोणत्या घेतल्या असतील तर तुम्ही इथं या भाषा इथं सिलेक्ट करू शकता. तर माझी मराठी, हिंदी आणि इंग्लिश केली होती. सिलेक्ट केल्यानंतर ओकेवर क्लिक करतो. तर पहा इथं भाषा सिलेक्ट झालेल्या आहेत. आणि आता खाली जे आहे एम्प्लॉय आहेत का तुम्ही आता सध्या असाल तर येस करा. आणि नंतर इथं तुम्हाला एन ओ सी असेल तर इथं एन ओ सी येस असेल तर येस करून घ्यायचं आहे आणि नसेल तर नो करा. इथं तुम्ही आता सध्या कोणत्या जॉबला नसाल तर नोच करून टाका, बाकीचं आपल्या इथं टाकण्याची काही गरज पडणार नाही आहे. परत आता खालती जे आहे upload a photo file format J P G, तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की तुम्हाला फोटो आणि सिग्नेचर हे या साईजमध्ये करून ठेवायचे आहे. तर जे पी जी साईज जी आहे पन्नास के बी आहे, तर पन्नास के बीमध्ये मी एक सिलेक्ट केलेला आहे. परत तिथे सिग्नेचर जे आहे वीस के बीमध्ये आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर परत एकदा सांगतो की तुम्हाला या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही त्यामध्ये जाऊन तुम्ही कंप्रेस करून घ्या. इथं मी चूज फाईलवर क्लिक करतो आणि मी माझा फोटो इथं पहिल्यांदा अपलोड करून घेतो. फोटो मी कंप्रेस केलेला आहे, तर पहा फोटो इथं आलेला आहे. परत इथं दुसरं आहे सिग्नेचर चूज फाईल, यावर क्लिक करतो आणि माझी सिग्नेचर इथं अपलोड करतो. पहा सिग्नेचर आलेले आहे. फोटो सिग्नेचर इथं अपलोड केल्यानंतर सबमिट बटनावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहा संपूर्ण माहिती आपल्या पुढे ओपन होणार आहे. परत एकदा आपल्याला चेक करायची माहिती काय असेल तर आपण इथं कॅन्सल करू शकता. न आपलं संपूर्ण माहिती बरोबर असेल तर I ॲग्रीवर या बॉक्सवर क्लिक करायचे आहे आणि सबमिट बटनावर क्लिक करायचे आहे. तर लोड होईल आणि पुढचं पेज आपल्या पुढे ओपन झालेलं आहे. तर पहा dear candidate your registration has been complete successfully, your registration number is registration number इथं आपल्याला आलेला आहे. याचा स्क्रीनशॉट किंवा इथं याला कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर किंवा एखादबार आपण इथं बॅक झालो तर त्याकरता हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला कामी येतो. त्याकरता याचा फोटो एक काढून घ्या किंवा स्क्रीनशॉट काढा किंवा कॉपी करा. कॉपी केल्यानंतर इथं आपल्याला आपल्याला इथं कंटिन्यू टू अप्लाय आता पुढे समोर आपल्याला ला-, लागणार नाही कारण ऑटोमॅटिक तिथे येणार आहे.
कंटिन्यू टू अप्लायवर क्लिक करा. परत रजिस्ट्रेशन नंबर ऑटोमॅटिक आलेला आहे. जर तुम्ही तिथून बॅक गेला असाल तर तुम्हाला परत एकदा रजिस्ट्रेशन नंबर इथं लागणार आहे. तर इथं आपल्याला रजिस्ट्रेशन नंबर झालेला आहे. पहिली स्टेप रजिस्ट्रेशन डिटेल आपली कंप्लीट झालेली आहे. दुसरी स्टेप जी आहे ओपन झाली ॲप्लिकेशन फॉर्म. तिथं सिलेक्ट सर्कल जे आहे आपलं निवडून घ्यायचं आहे. मी महाराष्ट्र निवडतो आणि सबमिट बटनावर क्लिक करतो. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर O T P send registration mobile नंबरवर एक ओ टी पी जाणार आहे. ओकेवर क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी आपल्याला जे आहे मोबाईल नंबरवर एक ओ टी पी परत एकदा तशा प्रकारे जाणार आहे. पहिल्यांदा जसा ओ टी पी आला होता तसं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. कॅपिटल असेल कॅपिटल, स्मॉल असेल स्मॉल, जशाल तसं इथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर जशाल तसा खाली पहा कॅप्चा जे आहे कॅप्चा आपल्यासमोर ओपन झालेला आहे. कॅप्चा एक आपल्याला तशाला तसा टाकून घ्यायचा आहे. टाकल्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आपल्याला दिसते बटन, त्यावर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर पुढचं पेज आपल्या पुढे ओपन होणार आहे. तर पहा पुढचं पेज आपल्या पुढे पेज ओपन झाले आणि आपल्याला जे मागं डिटेल निवडली होती ती आपली इथं नाव नाव registration number, date of birth इथं संपूर्ण माहिती इथं आलेली आहे. तर इथं आपल्याला ॲड्रेस जे आहे फिल करायचा आहे. तर परमनंट ॲड्रेस कोणता आहे आणि कम्युनिकेशन ॲड्रेस कोणता आहे तर ते इथं निवडून घ्यायचं आहे. अलग अलग असेल अलग अलग असेल तर तुम्ही इथं अलग अलग जे आहे ॲड्रेस इथं निवडू शकता. आणि मित्रांनो तुम्हाला जर एकच ॲड्रेस असेल तर तुम्हाला ॲड्रेस इथं भरून घ्यायच्या आधी मी ॲड्रेस टाकून घेतो. ॲड्रेस टाकल्यानंतर मित्रांनो पहा माझा परमनंट ॲड्रेस आणि कम्युनिकेशन ॲड्रेस एकच आहे. तिथं सेम असं कम्युनिकेशन ॲड्रेस यावर क्लिक करतो आणि दोन्ही जागेवर एकच ॲड्रेस इथं पहा आलेला आहे. परत इथं पहा सिलेक्ट बोर्ड जे आहे बोर्ड आपल्याला इथं निवडून घ्यायचा आहे. परत आपण पहिल्यांदा सेकंडरी पास जे आहे ते निवडलं होतं सर्कल, तर ते ऑटोमॅटिक आलेलं आहे. तर माझं इथं बोर्ड ओपन झालेले आहेत. कोणतं बोर्ड आहे आपल्या जे आहे यामध्ये बघून घ्यायचं सर्टिफिकेटवर. तर माझं इथं जे आहे बोर्ड जे निवडलेलं आहे माझं महाराष्ट्र निवडलेलं आहे. मी माझं महाराष्ट्र बोर्डमध्ये जे आहे मी इथं पास झालेलो आहे. तर इथं सेकंडरी हायस्कूल महाराष्ट्र इथं निवडलेलं आहे. पण इथं सिलेक्ट रिझल्ट टाईप, तर जे रिझल्ट टाईप आहे मार्कमध्ये आहे माझा, तर मार्क मी इथं निवडून घेतो. मार्क निवडल्यानंतर पहा आपल्या पुढे पुढचं पेज ओपन झालेलं आहे. तर आता या पेजमध्ये काय काय माहिती भरायची ते आपण इथं सविस्तर बघूया. तर मित्रांनो पहा इथं आपल्याला जे आहे खालती पहा सायन्स आहे, मॅथमॅटिक आहे आणि सोशल सायन्स आहे. तर इथं तीन सब्जेक्ट जे आहे आपल्याला निवडून घ्यायचे. म्हणजे तीन सब्जेक्ट पहिल्यांदा तुम्हाला कोणत्या भाषा होत्या ते आपल्याला निवडून घ्यायचे. सिलेक्ट सब्जेक्ट म्हणजे इथं पहिल्या बॉक्स यावर यावर आपल्याला क्लिक केल्यानंतर कोणती भाषा निवडायची जी आहे आपल्याला दुसरी भाषा निवडून घ्यायची. आपलं जे आहे मार्कशीट बघायची आणि त्यामध्ये दुसऱ्या नंबरला कोणती भाषा आहे ते आपल्याला इथं निवडून घ्यायची. तर माझी इथं दुसऱ्यामध्ये हिंदी आहे, तर इथं हिंदी मी सिलेक्ट करतो. आपल्याला या एरोवर वरती स्क्रॉल करायचं आणि आपल्याला इथं हिंदी जी आहे भाषा इथं आपल्याला सिलेक्ट करून घ्यायची. मी इथं हिंदी निवडून घेतो. हिंदी भाषा सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जे आहे दुसऱ्या बॉक्समध्ये कोणती भाषा निवडायची, तर इथं आपल्याला पहिली भाषा निवडायची. आपलं मार्कशीट बघायचे, पहिल्यांदा कोणती भाषा आहे ती बघायची. तर इथं माझे मराठी आहे, मराठी इथं मी सिलेक्ट करतो.
मराठी सिलेक्ट केल्यानंतर आता पहा तिसऱ्या ह्याच्यात थर्डच लँग्वेज निवडायची आपल्याला तिसऱ्यामध्ये. आणि इथं जी आहे माझी तिसरी जी आहे इंग्लिश आहे, तर इंग्लिश मी इथं सिलेक्ट करून घेतो. वरती स्क्रॉल करायचे आपल्याला, यामध्ये गवस दिसत नसेल तर वरती स्क्रॉल करून एकदा परत एकदा बघून घ्या. इथं पहा वरती स्क्रॉल करा आणि बघून घ्या. तर मी यावर क्लिक करतो. तर मी तिन्ही भाषा इथं सिलेक्ट केलेल्या आहे. तर पहा सेकंड सेकंड म्हणजे तुमच्या जसं मार्कशीटवर आहे तशा प्रकारे सेकंड दुसऱ्या नंबरला भाषा इथं पहिल्या बॉक्समध्ये निवडायची. इथं फर्स्ट म्हणजे पहिली भाषा निवडायची आपली मराठी आहे, माझी मराठी निवडली. आणि थर्ड म्हणजे तिसऱ्या जागी तिसरीच भाषा इथं निवडून टाकायची आहे. निवडल्यानंतर आता आपल्याला इथं जे आहे मार्क इथं टाकायचे आहे. तर पहा पहिलं ऑप्शन जे आहे तुम्हाला शंभर पैकी किती मार्क आहेत, तर इथं मी मार्क टाकून घेतो. नंतर दुसऱ्या जागी जे आहेत मार्क किती आहेत ते टाकून घ्यायचे, तिसऱ्या जागी भरून घ्यायचे. असे जे आहेत आपल्या जशा मार्कशीटवर आहे तशाला तसे इथं आपल्याला टाकून घ्यायचे आहे. मी इथं टाकून घेतो. जशाला तसे मार्क टाकल्यानंतर मित्रांनो पहा मार्क एकदा बरोबर टाकले आहेत का ते बघून घ्यायचं आहे. आणि नंतर इथं पहा जे ग्रेड असतील तुम्हाला तर ग्रेड टाकून घ्या, नाही अन्यथा सोडून घ्या, ब्लँक सोडून द्या. आणि सेव्ह अँड कंटिन्यू आपल्याला क्लिक करायचे आहे. तर एकदा टाकले का परत एकदा बघून घ्या. सेव्ह अँड कंटिन्यूवर क्लिक करतो आणि पुढचं पेज इथं आपल्या पुढे ओपन होणार आहे. तर पहा पहिली स्टेप पूर्ण झाली, रजिस्ट्रेशन पूर्ण झाले, ॲप्लिकेशन फॉर्म इथं आपला पूर्ण झालेला आहे. आणि चूज अ प्रेफरन्स म्हणजे आपल्याला आता कोण्या जा कोण्या जागासाठी अप्लाय करायचे, कुठे तुम्हाला तुम्ही लागू शकता ते आपल्याला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर महाराष्ट्र माझं ऑटोमॅटिक आलेलं आहे सरकार, याचा सिलेक्ट डिव्हिजन यावर क्लिक करायचं आहे आणि तुमचा जिल्हा इथं निवडून घ्यायचा आहे. तुम्हाला कोणत्या जिल्ह्यामध्ये अप्लाय करायचं आहे ते जिल्हा तुम्ही इथं निवडू शक शकता, कुठेही तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर मी माझं इथं जे आहे डिव्हिजन सिलेक्ट करतो. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर पहा आपल्या पुढे प्रेफरन्स देण्यासाठी ओपन झालेलं आहे. तर इथं तुमच्या जवळचं पोस्ट ऑफिस इथं तुम्हाला दिसणार आहे. तुम्हाला कुठं अप्लाय करायचं इथं दिसत नसेल तुम्हाला काय करायचं, इथं पुढचं जे ऑप्शन आहे दोन नंबरचं यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथं प्रेफरन्स जे आहे ते द्यायचं आहे. तर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. परत पहा नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर जे आहे आपल्या पुढे प्रेफरन्स देण्यासाठी ऑप्शन आलेले आहे. तर इथं मी मानवत माणूससाठी आहे, तर माणूससाठी मला एक द्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही देऊ शकता. दुसऱ्या प्रकारे जे आहे कोथाळा आहे माझं, तिथं दोन नंबरला देऊ शकता. किनोळा आहे, रामपुरी आहे, ते अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जवळची, आता ही माझ्या जवळची असल्यामुळे तुम्हाला यामध्ये कळणार आहे की मी कुठं कुठं अर्ज करतो, म्हणजे कुठं कुठं प्रेफरन्स द्यायचोय. इथं ते चार नंबर तुम्ही असे प्रेफरन्स देऊ शकता, पर्यंत पण देऊ शकता. तर मी त्या तीन ते चार दिलेले आहेत आणि शेवटचा एक पाच देऊन टाकतो. तुम्हाला तुमच्या आकाराने जेवढे द्यायचे तेवढे देऊ शकता मित्रांनो. इथं तुम्हाला जे आहेत प्रेफरन्स देऊ शकता, जेवढे द्यायचे तेवढे. तुम्ही कुठेतरी इथं तुम्हाला जर मार्क चांगले असतील तर तुम्ही कुठे ना कुठे इथं लागणार आहेत मित्रांनो. मी इथं टाकून देतो.
तर टाकल्यानंतर मित्रांनो काय करायचं आता आपल्याला वरती स्क्रॉल करा, तुम्ही सिलेक्ट करून घ्या. तुम्हाला इतर राज्यामध्ये करायचं असेल तरी निवडू शकता. तर इथं डिव्हिजन निवडल्यानंतर आपल्याला प्रेफरन्स दिल्यानंतर वरती स्क्रॉल करायचं आहे आणि आय ॲग्रीवर आपल्याला इथं बॉक्स दिसतंय, या बॉक्सवर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह अँड प्रोसीड या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर पुढचं पेज जे ओपन होणार आहे आपलं जे आहे पेमेंट देण्यासाठी ओपन होणार आहे. तर पुढचे पेज पहा, ओके सक्सेसफुली ॲप्लिकेशन प्रोसेस, इथं ओकेवर क्लिक करतो. ओकेवर क्लिक केल्यानंतर पहा पुढचं पेज आपल्या पुढे ओपन व्हायचे जे आहे ओकेवर क्लिक करायचे आणि इथं आपल्याला शंभर रुपयाचं पेमेंट इथं करायचं आहे. तर मेक पेमेंटवर क्लिक करायचे. मेक पेमेंटवर क्लिक केल्यानंतर पुढचे पेज आपल्या पुढे ओपन झालेले आहे आणि इथं आपल्याला जे आहे शंभर रुपयाचं केवळ पेमेंट करायचं आहे ओपनसाठी. आणि मित्रांनो इथं तुम्हाला महत्त्वपूर्ण जे ऑप्शन सांगणार आहे तर यामध्ये अर्ज करण्यासाठी जे आहे आपल्याला शंभर रुपयाचं पेमेंट जे आहे ओपनसाठीच आहे, ई डब्ल्यू एससाठी नाही आहे. आणि नंतर मित्रांनो फक्त ओपनसाठीच यामध्ये पेमेंट घेतलं जातं, इतर कोणासाठी इथं पेमेंट नाही आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे हे इथं पेमेंट करून घ्या, मला पेमेंट करायचं नाही आहे. तर मित्रांनो इथं पेमेंट केल्यानंतर तुम्हाला जे आहे तुम्ही इथं स्टेटस पण बघू शकता की तुमचं ॲप्लिकेशन कुठपर्यंत आलेलं आहे, काय आलेलं आहे, संपूर्ण माहिती इथं आपण बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला आता होम स्क्रीनवर आल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस बघायचं असेल तर ॲप्लिकेशन स्टेटस याद्वारे बघू शकता. आणि फी पेमेंट जे आहे आपण केले का नाही किंवा तुमचं फीड झालं असेल तर चेक फी स्टेटस यावर क्लिक करून पण आपण चेक करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला यामध्ये अर्ज करायचा आहे. अर्ज केल्यानंतर काही दिवसांनी मेसेज येईल, तुम्हाला फोनद्वारे कळवण्यात येतील तुमचा जर नंबर लागला असेल तर. मित्रांनो तर अशा प्रकारे ही माहिती होती. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण नऊ दिवस इथं बाकी आहेत. आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.